ऐका ना, म्हणतात ना अर्धवट ज्ञान ना अज्ञानापेक्षाही भयानक असतं. असंच झालं माझ्यासोबत. तुम्हाला सांगते, इस्त्री खराब झाली होती, वायर कटलं होतं त्याचं, म्हणून काय केलं, इस्त्रीचे वायर जोडायला गेले आणि आर्थिंग आणि करंटचं वायर जोडलं आणि दोन्ही मिळून एक टेप लावून घेतला दोघाला चिटकून आणि सुरू करायला गेले, ब्लास्टच झाला आहे, सगळी इस्त्री खराब झाली. आता मला खोटं बोलावं लागेल की ना लाईटमध्येच प्रॉब्लेम होता. असंच होतं अर्धवट ज्ञान घेतल्यावर, पूर्ण माहिती घ्यायला पाहिजे सगळ्याच गोष्टीची. माझ्याकडून गडबडी गडबडीत हमेशाच असं होतं. चला तर त्याला काय आता खोटं तर बोलावंच लागणार आहे. चला मग आज पालक वडी बनवली, कशी बनवली ते सांगते. बेसन पीठ घेतलं आहे अर्धा कप, ज्वारीचं पीठ घेतलं आहे, थोडासा रवा घेतला आहे, त्यामध्ये ना मिक्स करून कांदा, टोमॅटो, कोथिंबीर हे करून सगळं टाकून ना हिरवी मिरची टाकून कापून त्याच्यामध्ये टाकून घेतलं आहे. आता जिरं, हळद आणि चवीनुसार मीठ टाकून पालक वडीमध्ये ना भरून घेतलं आहे पालक वड्यासारख्या. इकडं गॅसवर ना तवा ठेवला आहे, सगळ्या पालक वड्या तळून घेतल्या. आता एक एक ठेवून मस्त खालीवर करून फ्राय करून घेतल्या. एकदम 2 मिनटात होतात आणि खूप कुरकुरीत झाल्यात बरं का. रवा टाकल्यामुळं कुरकुरीत झाल्या. नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.